नमस्कार मंडळी, सर्वांना नागपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आहे नागपंचमी, त्याच्यामुळे आम्ही काहीतरी विशेष बनवलं आहे. विशेष म्हणजे नागपंचमीच्या दिवशी आमच्याकडे तवा ठेवला जात नाही किंवा काही भाजीपाला असा हा कापला पण जात नाही, चिरावा नाही लागत. तर तवा नाही ठेवला म्हणून आम्ही जेवणामध्ये काय बनवलं आहे हे मी तुमच्यासोबत शेअर करते. तर चला मग तुम्हाला मी दाखवते आज काय बनवलं आहे जेवणामध्ये. तर इथे तुम्ही बघू शकता मंडळी, आम्ही इथे ही बनवली आहे गव्हाची अशी मस्त खीर. हे बघा, ही आहे गव्हाची एकदम छान अशी लागणारी गव्हाची खीर. हे गहू आम्ही कालच धुवून वगैरे कांडून आणि मग त्याची खीर ही बनवली आहे. याच्यामध्ये साखर टाकलेला आहे. ही आहे गव्हाचीच खीर, पण याच्यामध्ये गूळ टाकून केलेला आहे स्पेशल. हे बघू शकता, खूप छान लागते खायला. त्यानंतर इथे केलेले आहेत हे कानोले. कानोलेसुद्धा हे आम्ही लाटून आणि मग शिजवून केलेले आहे, कारण की आम्ही आज तवा ठेवत नाही म्हणून हे कानोले असे शिजवून केलेले आहे. इथे बघू शकता तुम्ही, हे अशा प्रकारचे कानोले आहेत. हे बघा, हे बघा. त्यानंतर म्हणजे हे कानोले आम्ही असे हे इथे वाफवून आणि मग केलेले आहेत वाफवून. नंतर आणखी चव वाढावी म्हणून इथे केलेली आहे ही अशी वड्याची भाजी. आज काही कापलं जात नाही म्हणून हे वडे डायरेक्ट फोडणीला देऊन आणि मग त्याची अशी ही भाजी केलेली आहे. तुम्ही बघू शकता मंडळी, अशा पद्धतीने हे नागपंचमीचं आम्ही हे जेवण बनवलं आहे. हे जेवण तुम्हाला कसं वाटलं नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मंडळी, व्हिडिओ बघितल्याबद्दल. Bye bye. मी जे तुम्हाला जे कानवले दाखवले आहे, तुमच्याकडे त्याला काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये कळवा. आणि आज नागपंचमीच्या दिवशी तुमच्याकडं कोणती पद्धत असते आणि तुम्ही काय काय बनवलं ते पण मला कमेंटमध्ये सांगा. बाय मंडळी.